संक्रांतीचा सण बिलकुल आवडत नाही, दोन कारणांकरता. एक म्हणजे मराठी लोकांना गोड बोलायला सांगणं म्हणजे थोडी जाती होते असं नाही वाटत तुम्हाला? माझ्या लहानपणी रेल्वेचा सौजन्य दिवस असायचा, म्हणजे एक दिवस हसून बोलायचे, तीनशे चौसष्ट दिवस खिडकी बंद. अरे पुण्याला लोकं तिळगुळ वाटतायत, हे म्हणजे चेरापुंजीला छत्र्या विकल्यासारखं आहे, काही उपयोग नाही त्याचा. आणि दुसरं कारण म्हणजे त्याच दिवशी पानिपताची तिसरी लढाई झाली होती. असं म्हणतात की पानिपतची रणभूमी परधार्जिणी आहे. म्हणजे पंधराशे सव्वीस साली बाबर जिंकला, बाहेरून आलेला. पंधराशे छप्पन साली अकबर, तो मग आपला झाला पण तेव्हा परका होता. आणि एकसष्ट साली, सतराशे एकसष्ट साली अब्दाली. अरे मराठे हरले तेव्हा म्हणून ब्रिटिश भारतात घुसू शकले. तसे काय ब्रिटिश मूठभर होते आणि एवढे काही पराक्रमी नव्हते हो. लोकांनी त्यांना साथ दिली. म्हणजे समजा पेशव्यांचं हरियाणावर राज्य आहे, तर हरियाणातले लोक काय देव पाण्यात बुडवून बसणार आहेत का की इंग्रज जाऊ देत आणि पेशवे येऊ देत म्हणून? काय केलं आपण तिथे? काय धरणं बांधली का, रोड बांधले का, लोकांना टपाल खातं दिलं? नुसती खंडणी घेतली की सुसाट पुण्याला परत आले, उदबत्त्या लावल्या की श्रीखंडपुरीच्या मेजवान्या चालू. खंडणीवरून आठवलं, मला कोणीतरी म्हणाला आज व्हिडिओ टाकू नकोस, लोकं सगळे हे महानगरपालिकेचे इलेक्शन बघतायत. मला एक कळत नाही, पांढरी साडी घालून राखी बसली आहे की शेजारच्या फ्लॅटमध्ये कोण राहायला येत आहे, शक्ती कपूर का कादर खान? आणि तो राहायला आल्यावर पोट भाडेकरी म्हणून प्रेम चोप्राला बोलवलं आहे का अमरीश पुरीला? कशाला त्याच्यात एवढा वेळ घालवायचा? पूर्वी म्हणे मुंबई महानगरपालिका इराकचं राजकारण करायची, म्हणजे ब्रिटिशांच्या वेळा. मला कळत नाही आपण असं का नाही करत? मराठ्यांचा एखादा आरमार लिस्बनला का नाही चालून गेलं? तिथे लोकांना ओलीस का नाही ठेवलं? थेम्समध्ये जाळपोळ का नाही केली? वाटेत किल्ला बांधून खंडणी मिळवायला चार आपली पोरं बसवले का नाही बाका टाकून टोल मागायला? का आपले लोक एकमेकांकडूनच टोल घेतो? तो अब्दाली येणार होता इंडियात बरेच वेळा, माहिती आहे ना, परत येणार होता ना, तो होता सुनी, त्याच्या मागे होतं इराण, इराण होतं शिया. मग सुजादौलाबरोबर संगनमत करून अब्दालीच्या पाठून इराणमधून जाऊन घुसून तो झोपेत झोपलेला असताना त्याला फरफटत आणून पुण्याला पेशवे बागेत पिंजऱ्यात आणून का नाही बांधला? कारण आपण ना असा विचार करून सुद्धा दडपायला होतं की आपण असा काही बाहेरचा विचारच करत नाही. ते असू दे, लाख मराठ्यांनी त्यांचे जीव वेचले भारताकरता. कौरव पांडव संगर तांडव द्वापरकाली युद्ध अति, तसे मराठे गिलचे साचे कलित लढले पानिपती. तर आता जेव्हा पानिपतची चौथी लढाई होईल तर ती लढाई कधी होईल, कोणाबरोबर होईल, कशी होईल, काय हत्यारे असतील, त्याचा विचार करून तसं करायचं का लढाई चालू झाल्यानंतर हात धुवून जेवणावरून उठून लढायला जायचं, ते बघायला पाहिजे ना. DrRaviGodse, संक्रांतीच्या.